राज्यातल्या मातंग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय अशा सर्वांगीण विकास करण्यासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्याचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेच्या धर्तीवर ही संस्था स्थापन करण्यात आली. अनुसूचित जाती अंतर्गत मातंग आणि तत्सम जाती म्हणजेच मांग, मातंग, मिनीमादिग, दखनी मांग, मांग म्हशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी, मादिगा या समाजाच्या विकासासाठी ही आर्टी संस्था काम करणार आहे. या संस्थेसाठी व्यवस्थापकीय संचालक आणि निबंधक अशा दोन पदांना देखील मान्यता देण्यात आली आहे. या संस्थेचं कामकाज हे मुंबईतल्या घाटकोपरमधल्या चिरागनगर इथल्या स्मारक इमारतीमधून करण्यात येईल. या प्रस्तावित इमारतीचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत या संस्थेला भाड्याची इमारत घेऊन कामकाज सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसंच संस्थेला आवश्यक मनुष्यबळ हे सेवा करार पद्धतीनं बाह्य यंत्रणेद्वारे आणि अतिरिक्त पदभार देऊन उपलब्ध करून देण्यासही मान्यता देण्यात आली. या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण, उच्च शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन, कौशल्य विकास, रोजगार आणि रोजगार प्रशिक्षण, स्टार्टअप्स, रोजगार निर्मिती, प्रचार, प्रसिद्धी, प्रसार, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक विकास करण्यासाठी आणि त्यांच्याशी निगडीत विविध योजना राबवण्यात येणार आहेत. तसंच परंपरागत व्यवसायांना चालना देणं आणि आर्थिक मदत करणं ही देखील उद्दिष्ट निश्चित करण्यात आली आहेत.